सगळ्यांना शुभ सकाळ. मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मराठवाडा
झालं तुमचं स्वागत.
बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा, इकडं बैलपोळ्याची तयारी चालू आहे.
हाय हाय, how are you? आज बैलपोळ्याचा सण आम्ही या उत्साहाने साजरा करत आहे.
फेक मला.
यासाठी मी माझ्या सिस्टरला मुंबईहून पोळ्यासाठी घरी बोलवलेलं या वर्षी बैलपोळ्या बघण्यासाठी.
पहिलेच कपड्याला टाक.
तुम्ही पण या.
हा ना, गावची
एवढे ब्रश आणले का?
इकडं बघा, बैलपोळ्याची तयारी चालू आहे. काय रे ते गळ्यात घातलं ते घुंगरू ना का गाठी?
घाटी घाटी घाटी.
गाठी.
मार्केट मार्केट नाही.
लेशू, ऑरेंज कलर मी देईला बैलायला.
येस नाही घालून राहिली काय? राहू दे तू.
काऊन?
तुपल्या बजेटच्या बाहेर गंमत सगळी. गायीपासून लांब राह फक्त तू बस.
ईद गाहरे गाहरे.
पोळ्यालाच बदलते का नाही आहे?
पुढे
माहिती सांग रे काही पोळ्याविषयी. हा.
थांबा.
एशाई.
पोळ्याविषयी माहिती, पोळ्याच्या आदल्या दिवशी खांडमाळणीपासून त्याला धुणं,
त्यांचे एक दिवस अगोदर खांदा मळणी केली जाते.
धुवून धावून काढणं,
उदाहरणार्थ खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे जशी हळद लागते नवरदेवाला, त्याचप्रमाणे बैलांना सुद्धा आदल्या दिवशी हळद लागते.
नंतर
तुमचा अनुभव सांगा, तुम्हाला कधी हळद लागलेली आहे का?
आज त्यांचं लग्न असतं, तर त्यांना सकाळी सकाळी आंघोळ घालून आता थोडीशी सजावट करून.
गावात घेऊन जायचं मारुतीच्या
कलरिंग देऊन ताट
ऐक अण्णा सांग.
मंदिरापासून.
करून नीट सांगणार असं.
हा ना अण्णा, तुम्ही सांगा, जाऊ द्या.
पुरणपोळीचा स्वयंपाक करून आम्ही द्यायला.
शेतकऱ्याचा मोठा सण आहे नाही का ना?
शेतकऱ्यांचं सण म्हणजे बैलपोळा.
हा ना, दिवाळी सारखाच आहे ना?
शेतकऱ्यांची दिवाळी.
त्यांच्यामुळे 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 आमच्या शेतीला.
त्यांच्यामुळे वासराला येते.
काय
चार बांधा का?
गोष्टी झाली.
काळी बुवा अण्णा असन त्याची बापो.
थांबा थांबा. कुठून घातली तुम्ही? इकडून बांधली ना अण्णा, तुम्ही कुठून घातली?
नाका त्याची पण अजून नवी एक जुनी?
तिकडून वाढायचे, इकडून वाढ. हो हो हो.
नवी का? बापू पटकन घातली पण ती अण्णा पोथीला पिपळी लावते तस केलं काय म्हणून है ना अण्णा?
वाढ.
जड नाही जात मग तशी.
इकडून ओढून घ्या थोडं.
लेश, तू कोणता बैल धरणार आहे तसा?
हो.
कोणता? हा पागल.